दहा सवयी ज्यामुळे तुम्ही लवकर म्हातारे दिसू लागता नंबर एक अतितान अतितान घेतल्याने म्हातार पण लवकर येते आणि अतितान घेतल्याने शरीरात तारुण्यास हानी पोहोचवणारे हार्मोन्स त्रवतात ज्यामुळे आपण तरुण वयातच म्हातारे दिसू लागतो नंबर दोन अपुरी झोप पाच तास किंवा त्यापेक्षा कमी झोप घेतल्याने शरीर थकते आणि चेहरा निस्तेज दिसू लागतो नंबर तीन पुरेसे पाणी न पिणे शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणी अत्यंत महत्त्वाचे असते पुरेसे पाणी न प्याल्याने शरीरातील महत्त्वाच्या क्रिया बाधित होतात परिणामी तारुण्य लवकर ओसरते आणि म्हातारपणाची लक्षणे दिसू लागतात नंबर चार साखरेचे अतिप्रमाण आहारात साखर अतिप्रमाणात घेतल्याने वजन वाढणे दातांचे आरोग्य बिघडणे मधुमेहसारखे आरोग्याच्या समस्या उद्भवतात म्हातारपणासाठी हे घटक कारणीभूत ठरतात नंबर पाच बसण्याच्या व उभे राहण्याच्या चुकीच्या पद्धती देखील आपल्याला आपल्या वयापेक्षा जास्त म्हातारे दाखवतात नंबर सहा अपायकारक आहार आरोग्यास अपायकारक आहार घेतल्याने त्वचेचे आरोग्य बिघडते त्वचेवर पिंपल्स पुटकळ्या येऊन चेहरा काळवंटतो त्वचा निस्तेज दिसू लागते नंबर सात धूम्रपान धूम्रपान म्हणजे शिगारेट बिड्याचे व्यसन तुमच्या वयामध्ये वाढ करते अर्थात तुम्ही तुमच्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसू लागतात नंबर आठ अल्कोहोलचे अतिप्रमाण अतिप्रमाणात अल्कोहोल म्हणजेच दारू प्याल्याने शरीरावर अनेक घातक परिणाम होतात लवकर म्हातारपण येते नंबर नऊ सनस्क्रीम टाळणे सनस्क्रीन आपल्या त्वचेच्या हानिकारक अतिनील किरणापासून रक्षण करते सनस्क्रीनचा नियमित वापर त्वचेला दीर्घकाळ तरुण ठेवतो नंबर दहा टॅनिन टॅनिन म्हणजे सूर्यकिरणामुळे त्वचा काळवणणे टॅनिनमुळे देखील आपण आहे त्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसू लागतो स्कॅनिंग टाळण्यासाठी उन्हात जाताना स्कार्फ हलक्या रंगाचे कपडे सनस्क्रीम याचा वापर करायला हवा मित्रांनो तारुण्य टिकून ठेवणाऱ्या आजच्या या आरोग्यदायी टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा तुम्ही व्हिडिओला लाईक केल्याने आम्हाला प्रोत्साहन व मदत मिळते धन्यवाद